नमस्कार सगळ्यांना. आज मी तुम्हाला पाच प्रभावी आणि सकारात्मक ऊर्जा देणारे स्तोत्र सांगते, जी आपण दररोज वाचू शकता. याचे रोज पठण केल्यावर खरोखरच मनाला शांती, सकारात्मकता आणि सामर्थ्य मिळते. गणपती स्तोत्र, संकटनाशक स्तोत्र. गणपतीची प्रार्थना जीवनातील अडथळे दूर करून बुद्धी, शांती आणि सकारात्मकता ऊर्जा देते. दोन. हनुमान चालीसा किंवा हनुमान स्तोत्र. भीती, नकारात्मकता आणि दुर्बलता दूर करून अपार शक्ती, धैर्य व आत्मविश्वास देते. उदाहरणार्थ, मनोजव मारुततुल्य वेग ने सुरू होणारे स्तोत्र. तीन. शिवतांडव स्तोत्र. शिवतांडव स्तोत्राचा उच्चार मनात अद्भुत सकारात्मकता, स्पंदने निर्माण करतो, दैवी शक्ती मिळवून देतो. चार. दुर्गा स्तोत्र. अथर्वशीर्ष दुर्गा सप्तमी श्लोक. देवीचे स्मरण केल्याने भयशंका, अडचणी दूर होतात आणि स्त्री शक्ती, धैर्य, समाधान लाभते. पाच. श्रीराम रक्षा स्तोत्र. हे स्तोत्र मनावर अद्भुत कवचासारखे कार्य करते. आत्मविश्वास, धैर्य आणि आनंद वाढीस लागते. ही सर्व स्तोत्रे शुद्ध उच्चाराने सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने म्हटली तर घरात व मनात सकारात्मक कंपन निर्माण होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.